अ बाई बाई सातशे रुपये झाले, सातशे. सात डझन करदुड्याचे गंड्याचे सातशे रुपये द्या.
काय मामा इतकी मोठं सात सात डझन घेतलं, त्याच्यावर काही डिस्काउंट द्या ना. हां
नाही नाही मावशी, डिस्काउंट बिस्काउंट काही नाही तर. अहं. काय तर गले मोठा धंदा आहे. हं? एक एक रुपया दोन दोन रुपया धंदा आहे आमचा मावशी. अं, आणि काय हे आज आजचा दिवस आता झालं, उद्यापासून तर काही जास्त गर्दी राहत नाही. झालं आता यात्रा इथली पंढरपूरची.
करा ना मामा, थोडेफार तर कमी करा. हां
नाही ना मावशी, नाही जमत ना. काढा पटकन सातशे रुपये. चला येऊ दे दुसरे गिराईक.
मी देते सगळ्याचे पैसे, तुम्ही मला घरी गेल्या शंभर शंभर रुपये देऊन टाका सगळ्यांनी. काय
हवं हवं चालतं.
हां मामा, हे तुमचे सातशे रुपये मोजून घ्या. चला बरं पटपट आता चला. का हो सगळ्या जणी आपल्या एक जण कोण कमी कडे, आपण आठ जणी होतो ना.
हा हो गड्या, कोण नाही गड्या? हे बबिता आहे, आशा आहे, राणी आहे, इमलाबाई आहे, मी आहे, चंदाबाई आहे. कोण नाही गड्या?
आव आव सखुबाई कुठे? सखुबाई नाही ना. आता बाय कुठे गेली सखुबाई? अरे कुठे गेली, खरंच नाही ना.
आई मी ते केव्हाची नाही पाहिले हो सखुबाई. अं, लय बराच टाइम झाला मी सखुबाईला पाहिलंच नाही.
अं, हो मी बी नाही पाहिलं बाया. हो हो आणि बोलायचं नाही, आवाज नाही आला ना, आपण लक्षच केलं नाही, आपण आपल्याच नावात आहे. काय बी कुठे गेली असं सखुबाई? चला आता शोधायला जाऊ आपण, चला बरं. हा हो चला शोधू. ओ गाडीवाले मामा, ओ मामा गाडीवाले मामा, अरे अरे काय बाबा बाई कुठे गेली बाई सखुबाई? आता कुठे शोधा बाईला? हा ए पिंट्या, अरे पिंट्या थांब थांब थांब, इकडे इकडे.
काय हो मावशी बोला.
अं, अरे पिंट्या, तू अशी एक बाई पाहिली का, जाडजूड बाई पाहिली का, लाल साडीवाली, अशी बिंदी बिंदी लावली होती, आंबाडा घातली होती, पाहिली का इकडे कुठे मार्केटमध्ये? हा
अं, नाही भाऊ, अहं, अशा तर जाडजूड बाया आंबडा घातल्या बाया तर रोज राहतात, येतात जातात. अं, कोणचे कोणते ध्यान ठेवा पाणी.
अरे एखादी दिसली असेल तर सांग ना.
नाही मावशी, नाही नाही दिसलं मला, कोण नाही दिसलं. आहे ते पलीकडून पोलीस उभा आहे एक, पोलीसवाले, त्यांना जाऊन विचारा. अं, पोलीसवाले कुठे कुठे? अं, सांग बरं कुठे आहे आम्हाला पोलीसवाले? हं? हा इथे पोलीसवाले मामा सांगून येतो की या बाया कोणाला तरी शोधत्या हरवलं म्हणून. थांबा तुम्ही, थांबा इथं. बरं सांग बरं बाळा, सांग रे बाळा कुठे तर सांग.
अं, मावशी हां तुम्ही बोलावलं का मला? कोण हरवलं तुमचं? मुलगा मुलगी को- काय काय हरवलं सांगा पटकन. नाही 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 मामा, मुलगा मुलगी कोण नाही, बाई हरवली एक बाई, मोठी बाई, अशी जाडजूड बाई पा, ती हरवली. बाई बाई कुठे हरवत असते का? काय मावशी हो, येईल तर कुठतरी इथंच असेल, कुठतरी काही खरेदी करत असेल. हं? फोन बिन असेल ना तुमच्याकडे, फोन करून पहा ना. हां काय बाई आहे बाबा ह्या, हां फोन करून पहा ना, काय उगा टाइमपास करत्या नुसत्या. अरे अयो हो गड्या, ध्यानच नाही ना फोनाचं गड्या. मा माफ करा साहेब, माफ करा, आम्ही फोन करतो. अं, ते लक्षातच नाही आलं गडबडी गोंधळीमध्ये फोन करा म्हणून. ठीक आहे ठीक आहे. काय रोज असे नमुने भेटते, काम धंदे सोडून हे असे नमुने भेटते बाबा, काय करावं काय नाही समजत नाही लोक. तिकडून आलो मी, इकडून झक मार तिकडे आलो आणि या बाया फोन करायचा त्या बाईला, काय बाबा हे?
अय बबिता बाई, ग फोन आहे तुझ्याकडं, सखुबाईकडे फोन आहे, फोन लाव ना.
हा काय म्हणते?
अं, विचार सखुबाई कुठे आहे तू म्हणून.
अरे हो गड्या, ध्यानच नाही आलं ते आता माय बरं लक्ष गेलं. काय लक्ष केलं म्हणते ती पोलीसवाला फटाफटा बोलून गेला ना मला, म्हणे की फोन लावा तर ह्या गाडी करते म्हणे, लावा बरोबर फोन. हो हो लावतो लावतो. कुठे गेले असं बाई बाया मला सोडून? या दुकानात बी नाही, किती दुकानं शोधत शोधत आले मी, कुठे गेले काय माहिती बिचारे. मग ध्यान नसेल गेला, मला शोधून एक बरं या बाया ना. हा
अरे, फोन आला, फोन आला. हा, माझ्याकडून लागत नव्हता. कोणचा आला काय माहिती. अरे, बबिताचा फोन आहे. अरे हा, हॅलो बबिता, बबिता, कुठे आहे तुम्ही? अ, कुठे आहे? मग सोडून दिलं इकडे, कुठे गेला हो तुम्ही? अ?
आव सखूबाई, आम्ही तुला कवा शोधतो ग. पोलीसवाल्याला बोलवलं, पोलीसवाला म्हणला की एवढी मोठी बायको शोधा, फोन करा म्हणून फोनात ध्यान आलं. इथं फोनाचं बी ध्यान नव्हतं बाया. कुठे बाय तू सखूबाई, कुठे आहे तू सांग, आम्ही येतो तुला घ्यायला तिथं.
अ, आई, मी ते एक दुकान आहे पाय इथं, इथं इथं बसेल पाय. कुठे तुम्ही, कुठे आहे? मग सांगा ना, मी येते ना.
आम्ही इथं मार्केटमध्ये ना, आपण नेमकंच तिथे पोहोचलो नव्हतो मार्केटमध्ये, त्या गल्लीमध्ये तिथं आहे आम्ही.
अं, असं का? बरं बरं, मी पाहते, तुम्ही तिथं थांबा थांबा. बरं झालं बाय, मिळालं. आता काही खरं नाही बाबू. एक तर बबिता, तो फोन बी लागत नव्हता. मी किती फोन केले, अं, लागतच नव्हता.
बरं बरं, आता ही फोन चालूच ठेव, ठेवू नको. हां, शोध शोध ये आम्हाला इथं गल्लीमध्ये. उगा तुला आम्ही शोधायला जायचं आणि तू आम्हाला शोधायला यायची, म्हणजे आपली चुकाचूक व्हायला नको, त्यामुळे आम्ही इथंच थांबतो, तू ये.
हा हा, थांबा तुम्ही.
हां, ये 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 इथं हे पाय, अं, इथं नाव आहे पाय दुकानावर, अं, एक भोजनालय बघ, भोजनालय चैतन्य भोजनालय म्हणून नाव आहे पाय, तिथे ये पाय. शुद्ध शाकाहारी चैतन्य भोजनालय, शुद्ध शाकाहारी असं नाव आहे पाय, तिथे ये.
हा हा, थांबा, आले का? आलेच.
कुठे बसेल होती हो सखूबाई? तिकडे होती म्हणे, कुठं कोणा दुकानावर तिथे बसेल होती. अं, बरं झालं सापडली सखूबाई.
अं, हे इकडे आले मी.
<laughs> बाई सखूबाई, कुठे गेली बाई तू? येडे आ येडे हुशार बाई, कुशाला हरवली बाई तू?
अ, हरवले नाही मी, उकाचूक झाली आपली, उकाचूक होत असते, याचं काय एवढं लगे. अ? मी काय म्हणते, चला आता आपल्या घराकडं, बस झालं आता हिंडणं फिरणं. चला बरं, आपली गाडी जवळ चला लगे. अ? आपला ड्रायव्हर वाट पाहतो, चला आपली, चला.
हा हो, चला हो बाई चला. सापडली बाई तू, तेच लई मोठी गोष्ट झाली बाई, लई खुश झाली बाई मी सापडली तर. बापरे, एकच झालं असतं आपलं. चला बरं चला, हो चला चला.
ए गाडीवाल्या, गाडीवाल्या, चाल.
मावशी, सगळ्या आल्या का पाहून घ्या एकदा.
पाहून घ्या बरं, सगळ्या आल्या का? हं? आठ जणी आहे मोजा. अं, हाय हाय, आठ जणी आहे सगळे. चला. सखूबाईच घेऊ होता, सखूबाईच हरवली होती, बाईक कोण नाही हरवल्या. हरवल्या नव्हत्या हो मी, उकाचूक झालती. काय पण नक म्हणू का. <laughs> बरं, उकाचूक झालती, उकाचूक झालती.
चालू का मग?
हा हो, चला चला. विठ्ठलाला म्हणा बाया हो, विठ्ठलाला म्हणा पुढच्या वर्षी पण आम्हाला येऊ दे, असंच असंच योग येऊ दे आमचा यायला दर्शनाला तुझ्या.
हो बाप्पा इथं पुढच्या वर्षी पण येऊ दे आमचा योग असाच.
हो बाप्पा विठ्ठला.
वा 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 वा, मस्त वातावरण आहे हा.
हो, मस्त वातावरण, थंडगार. हा हा हा. ऊन असला तुला अशा गाडीत तर कुठं जर दगदगच होती नाही, असं खतबतच होतं बघ मला तर. पण थंड वातावरणामुळे काही मळमळ बिळमळ काहीच नाही झाली मला.
हा बाई, मला बी.
लांब बाकी बाबा अजून आपलं गाव हं?
अजून भरपूर बाकी आहे, आपण आता अर्ध्यातच आलो, लय बाकी अजून लय.
असं असं. ए, आलं वाटतं आपलं गावाजवळ आहे ना?
हो मावशी, आलं आपलं गावाजवळ आलं. बाई, अंग ताटून गेलो बाई, लवकर लवकर चला रे बाप्पा, जवळ आलं तर.
हो बाई, ताटून गेला या गावात बसू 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 सवय नाही इतकी बसाची.
हो ना बाय.
हो देवा, आलो बापा, संध्याकाळ होत आली रे बापा. आलो आता गावात एकदा.
उतरता का चौकात सोडायचं तुम्हाला? चौकात सोडा, चौकात. बरं बरं.
हाय आलो एकदाच.
उतरा बरं लवकर लवकर, पैसे गोळा करून द्या पटकन मला.
हो हो, देतो देतो. उतर उतरा व उतरा.
काढा लवकर पैसे पटपट, आपण जायचंय घरी, उशीर होऊन राहिला माझ्याशी, संध्याकाळ झाली. बाई बाई वाट पाहत असेल घरी.
अरे बाप्पा तिथं बाप्पा काय गडबड आहे. हा भाऊ, हे घ्या.
किती आहे?
हे दोन हजार रुपये.
दोन हजार नाही, अजून दोनशे रुपये द्या.
नाही ना, बस झाले ना दोन हजार.
नाही, नाही, अजून दोनशे द्या.
अ, दुसऱ्या वेळेस देईन आता, माझ्याजवळ नाही पाहता एवढे, दुसऱ्या वेळेस देईन.
काय मावशी, नुकसान केलं भाऊ तुम्ही हे.
तुम्ही आता चला आपण हिशोब करू आणि दोन हजार रुपये स- सात जणीच्या वाट्याला किती किती येते, सॉरी आठ जणीच्या वाट्याला तेवढे हिशोब करून आपण मग एका ठिकाणी उद्या गिद्या बसून जमा करून घेऊ बरं का. आजचे दिवस राहू दे आता, जा घरी दमले असेल, आराम करा जरा गाडीत बसू बसू नाही का, दमतं गाडीत बसू बसू.
हो ना, माय बांधले सर झाले माय बाई, बापरे. आ, आ.
हा तर चला मग आराम करा घरी जाऊ, चला.
चला बाई. पण असं बाई, माणसं कसं काय नाही आले? आपण तर आलो, हे माणसं कसं काय नाही आले पंढरपूरवाले, वारीवाले?
येईल येईल, ते बी येईल रस्त्याला असं येईल.
असं असतं.
असं आपल्या बागात असं ते येईल. चला पिंट्या, ए पिंट्या आहे का घरी पिंट्या?
अरे आई आली तू, वा वारी. आणि बाबाला नाही आणलं तू?
अगं बाबा बी येईल आता, बाबा बी थोडी सोबत गेलते बाबाला आणायला, बाबा त्याची त्याची येईल ना मग.
असं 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 ये ये, बस बस, दमली असेल बस. मग आई कसं करायला यात्रा? आणि तू काहीच नाही आणलं का? खरेदी काही नाही केली तू?
नाही अगं खरेदी करायला ना प्रसाद ते त्याच्या याच्यामध्ये राहिला, इमलाच्याच पर्समध्ये गेलं पाय प्रसाद ते. अं, सकाळी घेऊन येईल पाय प्रसाद. आणि करदुडे गंडे बिंडे घेतले पाय नुसते. अं, काय बाई लय गर्दी बाय, काय घ्यायसारखं नव्हतं तिथं. हम्म.
असं का? दर्शन चांगलं झालं का मग आई?
हा हा लय मस्त झालं दर्शन, मस्त पैकी लगे.
हो का?